नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण करमाळ्यामध्ये पोमलवाडी गावामध्ये आलेलो आहे. त्यांच्याकडं पण आपण बऱ्यापैकी वर्षापासून अ, फोनवरती बोलणं चालू असतं आहे का साहेब काय स्प्रे करायचा, काय ड्रिपने द्यायचं. त्यांचं रेड डायमंडचा प्लॉट आहे. दोन वर्षापासून त्यांचं कामकाज चालू असतं. आपल्यासोबत ते एक वर्षापासून म्हणजे कंटिन्यू कामं काम चालू असतं का निमॅटोडसाठी काम करा, सेटिंगसाठी काम करा, हे करा, ड्रिपने का खतं द्या. बऱ्यापैकी त्यांचा दोन अडीच एकरचा प्लॉट आहे, आपण बघू शकतो. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, काय धावपळ चालली?
काय नाही, आता हे पेरूच.
ओके. आणि अं, आता हे अ, क- तुमचा परिचय काय आहे सर?
मी सुभाष श्रीपती काळे, राहणार पोमलवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
ओके. ओके.
दोन वर्षापूर्वी आम्ही हे रेड डायमंड पेरू लावला होता.
ओके.
ती काय एकदम व्यवस्थित सुरत नव्हता.
अच्छा.
मग तुमचं फोनवर बघितलं,
हां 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 हां.
निमॅटोड झालता. मग तुम्ही तुम्हाला फोन केल्यानंतर तुम्ही सांगितले डॉक्टर रूट
हां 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 हां.
निमॅटोवॅक्स आणि निमॅटोसेड आणि किटाजिन ही बुडातून सोडा म्हणून.
हां, निमॅटोशेल. ओके. हां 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 हां.
मग खालनं दर महिन्याला आम्ही दोन तीन महिने कंटिन्यू सोडलं.
ओके.
त्याच्यामुळं बाग सगळी तालावर आली, कंट्रोल झाला सगळा.
काढायचं काहीतरी नियोजन चालू होतं बागाचं.
हां, काढायचं चालू होतं ना. मग काय तुमच्या भेट झाल्यामुळं, तुमचा फोन झाल्यामुळं ती काढायचं कॅन्सल केलं आम्ही आणि ते सोडून बघितलं.
आता कसं काय निघालं का एखादा अं, किती हार्वेस्ट किती कुठे झाले सर?
आता एक झालं की हार्वेस्टिंग एक.
कसे काय मार्केट परिस्थिती?
हा, एकशे दहा रुपयाने गेलं.
एकशे दहा?
हा.
अरे वा, गुड. आणि कस
दोन तीन टन माल निघाला. सुरुवातीला जरा मिलीबग झालता.
ओके. हां.
तुम्ही सांगितलं त्या मिलीबगचं बी फवारणी केलं, त्याच्यामुळं कंट्रोल आलाय बऱ्यापैकी.
ओके. नाही, चांगलं आहे. आता किती महिन्याचं जा म्हणजे दोन वर्षाचं कंप्लीट झालं आहे का रान?
हा, दोन वर्ष एक महिन्याने दोन वर्ष पूर्ण होतात.
ओके. मग कसं काय वाटतं सर पेरू पिकामध्ये?
चांगलं आहे पेरू आता हे.
हां, म्हणजे बाकीचे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की भरपूर लागवड होते, कसं काय त्यावरती?
चांगले आहे, अजून पंधरा दिवसात हार्वेस्टिंगला येईल. नाही नाही, चांगली हार्वेस्टिंगला आता हे पंधरा दिवसात हार्वेस्टिंगला येईल अजून हे.
अच्छा. नाही, ऑल ओव्हर जे लागवड होते, बऱ्याच पण शेतकऱ्यांचं म्हणणं होतं खूप सारी लागवड होते, खूप लागवड होते. मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं सर?
काय नाही हो, रेट व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे?
लागवड झाली तर रेट राहायचं ते राहतातच ना.
ज्याला त्याला शेती त्याची शेती आहे, कोणी काही करू शकते.
हा, कोणी काही करू शकते, करणारच की आता सगळी लोक करणारच.
हा, पण मग कामकाज पण महत्त्वाचं आहे ना, असं नाही का नुसतं लावून दिले याच्यात.
नाही नाही, काम बी करायला पाहिजे, त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे.
आता तुम्हाला तुम्हालाच माहिती आहे ना, कामं सोपे आहे का?
नाही.
हा, फोम लावणं, हे वरती तुम्ही नेटचं वगैरे आता हे सावलीचं केलं आहे, नाहीतर याला याला ऑलरेडी म्हणजे याच्या अशी अशी ड्रॉपिंग आहे, हे बघू शकतो आपण उन्हाने.
हा, पन्नास टक्के नेट केले वरती. हो.
पण आता हे बऱ्यापैकी तुमचं या आठ पंधरा दिवसात चालू होईल परत एकदम.
हं, पंधरा दिवसात.
आता परत चांगला एवढा हे मालच माल दिसतोय.
आणि चांगलं आहे. कसं पिंक तैवानच्या तुलनेमध्ये मग रेड डायमंडचं कामकाजात काय
चांगलं आहे, रेट चांगला आहे त्याला.
रेड बी पण असं सेटिंगला वगैरे अडचणी येत?
सेटिंगला बी चांगलं आहे, तसं एवढं नाही काय होती सेटिंग. आता दुसरंही नाही, एक महिना झाला संपल्याला, तर फॉर्म परत घातलाय, आता अजून एक महिन्यानी परत येते.
अच्छा. अच्छा. ओके. गळ वगैरे
गळ झाली थोडी पहिली, पण आता कमी झाली.
होते पण थोडेफार होते बी, असं काही नाही का शंभर टक्के भरपूर आहे.
हा, तरी पण भरपूर माल राहतो ना, तर झाडाच्या मानाने चांगला राहिला ना.
हे बघा, हे बघू शकतो आपण, मालच माल राहते.
हा, झाडाच्या मानाने चांगला माल आहे.
ओके, ठीक आहे, thank you. काय बरं म्हणजे तुमचं आता बऱ्यापैकी फोनवर चालू होतं बोलणं, म्हटलं एकदा भेटूया दादांना जाऊन.
तुम्ही एवढ्या लांब एवढ्या ला एवढ्या लांब नाही आला कुठले सर तुम्ही आमच्यासाठी,
हा, फक्त भेट आहे म्हणून आलोय, कारण फोन प तु तुम्ही फोटो पाठवत राहताय त्याच्यावरून चालू आहे बरोबर.
तुमच्यामुळेच ही बाग म्हणजे आज राहिली आहे. हा,
म्हणजे आता हे प्लॉटला विजिट म्हणून नाही, एकदा चला म्हटलं तुमची भेट घेऊ.
कधी फोटो पाठवला तरी तुम्ही. हं.
वर्ष झालं बोलणं चालू आहे, सगळं शेड्यूल फॉलो करता.
हा, वर्ष चालू आहे.
बाकी ठीक आहे, धन्यवाद, thank you.
हा, बाकी ठीक आहे. हा, नमस्कार.